अजून कोण कोण येतं इथे? नोकर जरा गोंधळला. त्यावर महेशने बॅगमधून काही फोटो काढून दाखवले. त्यातले आणखी काही फोटो त्याने ओळखले. आता पुढे? सूड भाग ६. अभि आणि महेशला खूप महत्त्वाची माहिती त्या नोकराने दिली. केस जवळपास सॉल्व्ह होत होती. आता दीपेश हाती लागणे गरजेचं होतं. दोघं बोलत बोलत फ्लॅटच्या बाहेर आले. महेशची नजर तिथं उभ्या असलेल्या कारवर गेली. दोन कार? हम्म. महेश काहीतरी विचार करू लागला. वॉचमन. महेशने हाक मारली. जी साहेब. काजल मॅडमच्या गाड्या आहेत ना दोन्ही? हो, त्यांच्याच आहेत. त्याच वापरतात. आणि ड्रायव्हर असेल ना? तो कुठे आहे आता? ड्रायव्हर होता साहेब. काजल मॅडमबरोबर भांडण झालं म्हणून त्याला काढून टाकलं. ओके. किती दिवस झाले? दिवस नाही, 3 महिने झाले. अभि ते ऐकत होता. महेशने अभिकडे पाहिलं. महेशला काय म्हणायचं आहे ते कळालं अभिला. अजून काही विचारपूस करून दोघे निघाले. गोव्याला सावंतांचे कोणीतरी नातेवाईक राहतात अशी माहिती अभिकडे होती. त्यांना भेटायला ते गेले. नमस्कार. मी इन्स्पेक्टर अभिषेक आणि हा माझा मित्र डॉ. महेश. मी तुम्हाला कॉल केलेला भेटण्यासाठी. हो हो, आठवलं. या इन्स्पेक्टर, आत या म्हणत आजींनी दोघांना घरात घेतलं. काही माहिती हवी होती सावंत कुटुंबाबद्दल. तुम्हाला तर माहीत असेल ना सध्या काय चालू आहे ते कोमलबद्दल? त्यावर आजी काही बोलल्या नाहीत. तुमचं आणि त्यांचं काय नातं आहे ॲक्च्युली? काजलची आजी आहे मी, सुगंधा. मिसेस सावंत माझी मुलगी. ओह, असं आहे तर. पण तुम्ही गोव्याच्या आणि सावंत मुंबईचे. मग ओळख कशी? सावंत हे मूळचे गोव्याचेच. नंतर त्यांनी आपलं सगळं कुटुंब मुंबईला हलवलं आणि तिथे स्थायिक झाले. अभि आणि आजी गप्पा मारत होते तर महेश सगळ्या घरात नजर फिरवत होता. घर तसं नेटकं होतं. एका कोपऱ्यात काही फोटोज होते. महेश ते पाहण्यासाठी म्हणून गेला. 10-12 फोटो होते. थोड्या वेळाने आजीही आल्या फोटो बघायला. हे फोटोज? महेशने प्रश्न विचारला. काजलचा जन्म इकडचाच, गोव्याचा. ती इथेच होती 1.5 वर्षाची होईपर्यंत. आजी खूप आनंदाने सांगत होत्या. महेशला प्रश्न पडला, आजी, कोमल मोठी की काजल? कोमल मोठी. मग तिच्या मित्रांनी सांगितलं की ती काजलला ताई म्हणून हाक मारायची. ती अशीच मस्करी करायची. कोमल मोठी आहे 4 महिन्यांनी. 4 वर्षांनी म्हणायचं आहे का तुम्हाला? नाही, 4 महिने. 4 महिने? कसं शक्य आहे? अभि महेशकडे पाहू लागला. महेशच बोलला, मग ठीक आहे आजी, 4 महिने ना, ठीक आहे. तरीसुद्धा या सगळ्या फोटोजमध्ये फक्त एकच लहान मूल आहे. काजल आहे ती. आजी बोलल्या. शिवाय मगाशी तुम्ही स्वतःची ओळख करताना काजलची आजी असं म्हणालात. मग मला सांगा, कोमल का नाही या फोटोमध्ये? कारण कोमल माझी नात नाही, काजलच आहे. कहाणी में ट्विस्ट. मग कोमल कोण आहे? माहीत नाही. सुगंधा, मिसेस सावंत एकदा कोमलला घेऊन आली अचानक. म्हणाली रस्त्यावर कोणीतरी सोडून दिलं होतं. तेव्हा कोमल असेल 1.5 वर्षाची. मग तुम्हाला कसं माहीत की ती 4 महिन्यांनी मोठी आहे ते? सुगंधानं सांगितलं. कोमल जशी आली त्यानंतर 3-4 दिवसातच ते मुंबईला गेले. ते आजपर्यंत त्यानंतर सुगंधा एकदाही आली नाही मला भेटायला गोव्याला.
मीच जायचे कधी कधी मुंबईत. आता वय झालं तर जमत नाही प्रवास. फोनवरच बोलणं होतं. काजल येते कधी कधी. कोमल एकदाही आली नाही. म्हणून मला कोमल आवडत नाही. काजलच नात माझी. अभि आणि महेश निघाले. बाहेर जाऊन चहा घेतला दोघांनी. मला वाटते अजून काही दिवस जर थांबलो ना इथे तर खूप काही मिळेल मला. तू जा मुंबईला. आणि महेश मुंबईला आला. पुढच्या 2 दिवसात दीपेशला सापळा लावून पकडण्यात आले. त्याकडून खूप मोठी माहिती मिळाली. महेश तर आधीच मुंबईला आला होता. केस संपल्यास जमा होती. सगळी माहिती गोळा करून अभि, दीपेश आणि त्याची टीम मुंबईला पोहोचले. आल्या आल्या महेशने अभिवर प्रश्नांचा भडीमार केला. अरे थांब थांब, किती प्रश्न? अरे साल्या, किती उत्सुकता लागून राहिली आहे मला. आणि कोमल भेटली का? कोणी किडनॅप केलं तिला? दीपेशने ना? की कोणी दुसरा होता? अभि हातानेच महेशला थांब अशी खूण केली. आणि मिस्टर सावंत यांना कॉल केला. हॅलो मिस्टर सावंत, मला भेटायचे आहे तुम्हाला. कोमल भेटली का तुम्हाला? भेटेल, पण तुम्हाला भेटायचे आहे. कधी येऊ मी पोलीस स्टेशनमध्ये? नको, मी येतो तुमच्या घरी. मी काही नावे सांगतो, त्यांनाही उद्या बोलावून घ्या. काही प्रश्नांची उत्तरे अजून नाही मिळाली, ती जाणून घ्यायची आहे. ओके, मग उद्या भेटू. ठरल्याप्रमाणे अभिने ज्यांना ज्यांना बोलावलं होतं ते सगळे हजर होते. अभि बरोबर बरेचसे police sub inspector, ladies constable आल्या होत्या. हे सगळे कशाला आले आहेत इन्स्पेक्टर? यांची गरज लागू शकते कदाचित म्हणून. तसे जमलेले सगळे उभे राहिले. अभिला जरा हसू आलं. हसू आवरत त्याने सगळ्यांना बसायला सांगितलं. सगळेच घाबरले होते. अभिने सगळ्यांवर एकदा नजर फिरवली. अभिने बोलायला सुरुवात केली. ओके, इकडे जमलेले सगळे हे बिझनेस फील्डमधील मोठी नावं आहेत. कॉर्पोरेटमध्ये सगळेच फेमस आहेत. सगळ्यांनी ते मान्य केलं. तर जेव्हा मी कोमलच्या केसमध्ये गुंतलो होतो तेव्हा खूप गोष्टी समोर आल्या. त्यातल्या काही गोष्टी अजून सुटल्या नाहीत माझ्याकडून. म्हणून तुम्हा सगळ्यांना बोलावलं आहे. आता सगळे एकमेकांकडे पाहू लागले. पहिले सगळे रिलॅक्स व्हा, मग मी सुरू करतो. अभिने पुन्हा सगळ्यांकडे एक नजर फिरवली. ओके, पहिला प्रश्न विचारतो आणि खरी उत्तरे मी अपेक्षित करतो. कारण मी खूप माहिती मिळवली आहे. फक्त ती तुमच्याकडून आली तर जास्त बरं होईल. अभिने त्याच्या हातातील काही कागदपत्रं तिथे असलेल्या टेबलावर ठेवली. या एका केसमुळे खूप धावपळ झाली आम्हा सगळ्यांचीच. जणू काही आमच्यामध्येच स्पर्धा लागली होती धावण्याची. अभि हसत म्हणाला. चला, आता आपणसुद्धा एक खेळ खेळूया. सगळे अभिकडे पाहू लागले. इन्स्पेक्टर, तुम्ही इथे कशाला बोलावलं आहे आम्हाला? काय असेल ते स्पष्ट सांगा. खेळ वगैरे काय? What is this? अमितचे वडील रागात म्हणाले. शांत व्हा मिस्टर पंडित, शांत व्हा. अभि बोलला. तर सगळे तयार आहात का? चला सुरू करू खेळ. अभि त्या टेबलापाशी आला. हे पेपर्स आहेत ना, ते साधे पेपर्स नाही आहेत. इथे जमलेल्या काही लोकांचे अरेस्ट वॉरंट आहेत. ते ऐकून सगळेच अवाक झाले. Arrest warrant? Kajal बोलली. हो मिस काजल. इकडे आलेल्या काही लोकांनी कधी ना कधी कोणता ना कोणता क्राईम केला आहे.
पण त्यावेळेस काही भ्रष्ट पोलीस अधिकाऱ्यांमुळे त्या केसेस तशाच राहिल्या किंवा पुढे गेल्याच नाहीत. त्या केसेस मी पुन्हा ओपन केल्या आणि आता त्यांची अरेस्ट वॉरंट आणली आहेत, संपूर्ण माहितीसहित. अभिने काजलकडे पाहिलं. मिस काजल, तुम्हीच पहिलं अरेस्ट वॉरंट कोणाचं आहे ते बघा. नाव मोठ्याने वाचा प्लीज. काजलने पुढे होऊन एक पेपर उचलला. नाव बघून चेहरा पांढरा पडला. आई, तुझं नाव आहे. मिसेस सावंत लगबगीने पुढे आल्या. त्यांनी पेपर्स बघितले. त्यांचं नाव होतं. मी काय केलं आहे? मला का अटक? अभिने त्यांना इशारा करून खुर्चीवर बसायला सांगितलं. बसा. पहिला नंबर तुमचाच लागला, बरं झालं. पण मी काय केलं आहे? अभि त्यांच्यासमोर येऊन बसला. तुम्हाला 26 वर्षांपूर्वीची गोष्ट आठवते का? तुमची कार, रात्र, अपघात, आठवलं का काही? ते ऐकून मिसेस सावंत चलबिचल झाल्या. काही न बोलता त्या असंच कुठेतरी पाहू लागल्या. ठीक आहे. कोमल तुमची मुलगी नाही ना? कुठे सापडली ती तुम्हाला? रस्त्यात कोणीतरी सोडून दिलं होतं तिला. हं. मग तुम्हाला कसं माहीत की ती 4 महिन्यांनी मोठी आहे काजलपेक्षा? पुन्हा चलबिचल. पुन्हा गप्प. रस्त्यावर सापडलेली तर तिचं बर्थ सर्टिफिकेट कसं? बोला मिसेस सावंत. मी सुरुवातीला सांगितलं की माझ्याकडे पुरावेसुद्धा आहेत. आता गप्प बसून काही होणार नाही. बोला. लेडीज कॉन्स्टेबल त्यांच्या शेजारी येऊन उभ्या राहिल्या. मिसेस सावंत रडू लागल्या. थोड्या वेळाने रडू आवरून त्यांनी सांगायला सुरुवात केली. काजल तेव्हा 1 वर्षाची होती. मी माझ्या आईकडे गोव्याला होते. काजलला आईकडे ठेवून मी जरा पाय मोकळे करायला बाहेर जायचे. त्या दिवशी असंच झालं. माझ्या मैत्रिणीकडे पार्टी होती. तिथून मी घरी परत येत असताना ॲक्सिडेंट झाला होता. पण तू तर किती हळू चालवते कार आणि व्यवस्थित चालवतेस. तरीसुद्धा ॲक्सिडेंट? मिस्टर सावंत मध्येच बोलले. ड्रिंक आणि ड्राईव्हची केस आहे मिस्टर सावंत. अभिने माहिती पुरवली. काजल आता शॉकमध्ये होती. तू ड्रिंक पण करतेस? मिसेस सावंत मान खाली करून बसल्या होत्या. तेव्हा मी करायचे ड्रिंक. त्या दिवशी काजल 1 वर्षाची झाली होती म्हणून मैत्रिणींनी जरा जास्त ड्रिंक दिलं मला. आणि रात्री घरी येताना कंट्रोल गेला कारवरचा. समोरून एक जोडपं जात होतं. त्यांना आणि मिसेस सावंत थांबल्या बोलायला. सगळेच त्यांच्याकडे पाहत होते. अशीच घटना होती ती. पण ही माहिती तुला कशी भेटली? महेशने विचारले. तुला बोललो होतो ना, आणखी काही दिवस थांबलो तर खूप माहिती मिळेल. तू मुंबईला गेलास तेव्हा परत मी आजींकडे गेलो होतो. तिथेच मला कोमल आणि काजलची बर्थ सर्टिफिकेट मिळाली. त्यावरून मी कोमल ज्या हॉस्पिटलमध्ये जन्माला आली तिथे गेलो. तिथे यांची माहिती मिळाली. यांनी कोमलला अडॉप्ट केलं तेही तिथून कळलं. मिसेस सावंत अजून काही सांगता का? त्यांनी बोलायला सुरुवात केली. ते दोघेही खूप जखमी होते. त्यांना तसंच गाडीत घेतलं.
आणि मीच ॲडमिट केले. ते मिस्टर तेव्हाच गेले होते. पण त्या बाई होत्या. त्यात कळलं की त्या प्रेग्नंट आहेत. लगेच ऑपरेशन केलं. मुलगी झाली होती. पण त्या बाई वाचू शकल्या नाहीत. त्या मुलीला तसंच मग हॉस्पिटलमध्ये ठेवलं होतं. माझ्यावर केस झाली. ड्रिंक अँड ड्राईव्हची. मनुष्यवधाची. कोमलला नंतर अनाथाश्रमात पाठवलं. गोव्यात केस होती माझी. त्या इन्स्पेक्टरला तेव्हा 10 लाख दिले होते केस क्लोज करायला. तरी तो तयार होत नव्हता. आणखी 10 लाख देऊन त्याचं तोंड बंद केलं. कोमलला बरोबर घेतलं आणि मुंबईला आले. त्यानंतर पुन्हा गोव्याला कधी गेले नाही. आणि मी ती केस री-ओपन केली. तो इन्स्पेक्टर तर आता रिटायर झाला. पुन्हा सगळी माहिती गोळा केली आणि अरेस्ट वॉरंट आणलं. तुमची केस संपली मिसेस सावंत. त्या उठून बाजूला गेल्या. मिसेस सावंत, जाता जाता एक नाव काढा अजून. त्यांनी एक पेपर उचलला. मिस्टर सावंत. त्यांनी आश्चर्यानं बघितलं. छान. चला, तुमचा नंबर आहे. या बसा. काय? मी कोणता गुन्हा केला? माझं नाव का? या बसा, सांगतो तुम्हाला. मिस्टर सावंत बसले. Thanks to Mahesh. मला हे कळलं ते महेशमुळे. त्याने आपला मोर्चा आता मिस्टर सावंतकडे वळवला. तुम्ही तुमच्या बिझिनेसमध्ये खूप बिझी असता ना? नुकसान होऊ नये म्हणून. त्यांनी हो म्हटलं. तर कोमल आता बंगलोर ऑफिसला जात नाही? मग तुम्ही का गेला नाहीत इतके दिवस त्या ऑफिसला? आहे का उत्तर? Please inspector, please. Mister Sawant विनवण्या करू लागले. अभिने नकारार्थी मान हलवली. 2 वर्षांपासून केस चालू आहे ना स्मगलिंगची बंगलोरमध्ये, बरोबर ना? हो. त्यात अजून एक केस होती. मी सांगू का? तुम्ही सांगता. त्यांचा चेहरा बघण्यासारखा झाला होता. सांगा सावंत, का खून केलात तुम्ही तुमच्या मॅनेजरचा? का मारलं त्याला? पप्पा, काय ऐकते आहे मी? काजल बोलली. हो, मी खून केला त्याचा. कारण त्याच्याकडे खूप पुरावे होते माझ्याविरोधात. तो मला ब्लॅकमेल करत होता. आधीच त्याने माझ्याकडून 25 लाख घेतले होते. म्हणून त्याचा खून केलात तुम्ही? आणि ही मर्डर केस दडपण्यासाठी त्या जजला पुन्हा 25 लाख दिलेत. किती बेशरमीची गोष्ट आहे. पैशासाठी न्याय विकला जातो. लाज वाटते मला. आपण या न्यायव्यवस्थेचा भाग आहोत त्याची. अभि उठून येरझाऱ्या घालू लागला. मिस्टर सावंत, त्या जजला तर मी अटक केली आहे. तुम्हाला स्मगलिंग आणि मर्डर अशा दोन्हीसाठी अटक करावी लागेल मला. मिस्टर सावंत बाजूला जाऊ लागले. तुम्हीही एक नाव काढा आता. त्यांनी नाव वाचलं. राहुल. राहुलकडे सगळे पाहू लागले. राहुलचा चेहरा बघण्यासारखा झाला होता. माझं नाव कसं? राहुल पुढे येऊन म्हणाला. अभिने स्वतः त्याला जबरदस्ती बसवलं खुर्चीवर. तुझी सगळी हिस्ट्री मी सांगतो. राहुल हुशार मुलगा. स्वतः काहीतरी करून दाखवायचं होतं.
म्हणून बिझनेस सुरू केला तो पैसे उसने घेऊन. त्यात नफा मिळाला. पण साहेबांची स्वप्नं मोठी. झटपट श्रीमंत होण्यासाठी याने स्मगलिंग सुरू केलं. तेही मोठ्या व्यक्तीबरोबर. मिस्टर सावंतबरोबर. एका वर्षात खूप पैसे कमावले दोघांनी. पण जास्त काळ ते सुख अनुभवता आलं नाही. सावंतवर केस लागली त्या मॅनेजरमुळे. याच्यावरसुद्धा केस होती. परंतु तेच लाच देणं त्यामुळे राहुल सुटला. सावंत ऑलरेडी मर्डर केससाठी पैसे देऊन बसले होते. ते अडकले यात. राहुल मोकळा. काय बरोबर ना राहुल? अगदी बरोबर इन्स्पेक्टर. मग आता का पकडलं आहे मला? तुमच्याकडे त्याबाबत कोणता पुरावा नाही आहे. मी निर्दोष आहे. राहुल खुशीत बोलला आणि उभा राहिला. बस रे, अजून संपलं नाही माझं. पुन्हा राहुलने बिझनेस सुरू केला. तो एकटा तर सुरू करू शकत नाही म्हणून वेगळा पार्टनर निवडला. I mean partner निवडली कोमल सावंत. पुन्हा तेच डोक्यात. स्मगलिंग. यावेळी सगळं सुरक्षित वातावरणात. कोकेनची स्मगलिंग. यावर राहुल गप्प झाला. आम्ही खोलवर चौकशी केली. कोकेन सापडली आम्हाला. कोमल आणि राहुलच्या घरी तपास केला. तिथे सापडली कोकेन. वा राहुल सर, खूप मोठं काम केलंत तुम्ही. जा बाजूला जाऊन उभा राहा. अभि आता त्या टेबलाजवळ येऊन उभा राहिला. एकच अरेस्ट वॉरंट राहिलं होतं आता. चला, हे नाव मीच वाचतो आता. अभिने नाव पाहिलं. मिस्टर पंडित, आता तर वेगळंच काहीतरी. काहीतरी चुकतं आहे तुमचं. नाही सर, या बसा हॉटसीटवर. अभिने त्यांच्या खांद्यावर हात टाकला आणि खुर्चीवर आणून बसवलं. पण मी कोणताच गुन्हा केला नाही. मिस्टर पंडित म्हणाले. ते मी सांगतो. तुम्ही टेन्शन घेऊ नका. अभिने काही कागदपत्रं काढली. मी जेव्हा मिस्टर सावंतची केस स्टडी करत होतो तेव्हा असं कळलं की राहुलने कोणाकडून तरी पैसे घेतले होते. आणि त्या बिझनेसमध्येसुद्धा 25% ची भागीदारी होती केसमध्ये. सावंत पूर्ण अडकले होते. दुसरा पार्टनर राहुल सुटला होता. त्यामुळे राहुलला पैसे देणारा कधी पुढे आलाच नाही. आता कळलं सगळ्यांना कोणी पैसे पुरवले ते. अभिने पंडित यांच्या खांद्यावर हात ठेवला. ते घाबरेघुबरे झाले. एका केसमधून अगदी सहीसलामत बाहेर आल्यावर यांची हिंमत अजून वाढली. जेव्हा राहुलने नवीन स्मगलिंग सुरू केली तेव्हासुद्धा यानेच पैसे पुरवले. पण 50% भागीदारीवर. तेही नाव पुढे न आणता. आता ही सगळी माहिती मला राहुलच्या ऑफिसमधून कळली. तर सांगायचा मुद्दा असा की तेव्हा सुटलात तुम्ही. आता केस माझ्याकडे आहेत. आता बघतो मी एकाएकाला. म्हणत तो स्वतः खुर्चीवर बसला. कोमलच्या अपहरणापासून सुरू झालेला हा प्रवास पंडित आणि सावंत कुटुंबीयांच्या काळ्या कारनाम्यापर्यंत पोहोचला आहे. पण या सगळ्यात कोमलचं अपहरण आणि अमितचा खून कोणी केला याचा शोध लागेल का? पाहूया पुढील भागात. पाहायला.